नमस्कार सर्वांना, Nikita Pingle YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे dalpakwan. तर त्यासाठी मी मैदा घेतला आहे अर्धा किलो करायचे. तर हे अर्धा वाटी तूप घेतलं आहे, ओवा घेतला 1 चमचा, जिरी घेतली 1 चमचा आणि 1 चमचा मीठ घेतले. आणि डाळ बनवण्यासाठी अर्धा पेला मुगाची डाळ, 1 वाटी चण्याची डाळ. तर आता हे तूप गरम करून याच्यामध्ये मैद्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा मळून झाला आहे. थोडं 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 पाणी टाकायचं गरम करून आणि घट्टसर मळून घ्यायचा, जास्त पातळ नाही करायचं. याला आता 10-15 मिनटं भिजून द्यायचं. पीठ भिजतंय तोपर्यंत मी चण्याची आणि मुगाची डाळ शिजायला टाकलेली आहे. ती डाळ शिजून घ्यायची, नंतर डाळीला पण फोडणी द्यायची. आता मी 10-15 मिनटं पीठ भिजायला ठेवते जरा. आता इथे पीठ आपलं असं चांगलं भिजलं आहे, तर मी याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. म्हणजे इथं लाटून घ्यायचे आणि तेलात तळून घ्यायचे. हे बघा, हे असं आता बारीक बारीक लाट्या केलेल्या आहेत ना, गोळे हे असे लाटून घ्यायचे, पातळ लाटायचे एकदम. गॅसवरती मी कढईत तेल तापायला ठेवलं आहे.
असं पातळ लाटायचं एकदम. कढईत तेल तापायला ठेवले, ते आपण कढईत सोडायचे आणि ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. पातळ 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 लाटायचे, या पुरीपेक्षा मोठे लाटायचे. म्हणजे कडक होतात चांगले. हे बघा, असे ब्राऊन झाले पाहिजे. चांगलं तेल निथळून घ्यायचं आहे. हे बघा, dalpakwan असं तयार झालेलं आहे. असं कडकडीत आवाज आला पाहिजे, असं तुटलं पाहिजे पटकन आणि असं कुरकुरीत आवाज आला पाहिजे. तसं तयार झालं आपलं पकवान. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. डाळ शिजून झालेली आहे. ते कढई तापायला ठेवली आहे. याच्यामध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे थोडंसं, 2 चमच्याचं प्रमाण. 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरी, हळद अर्धा चमचा आणि हे 2-3 चमचे घालायचे मिरची पावडर. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं करू शकता. 1 चमचा मीठ घालायचे आहे. आणि शिजलेली डाळ घालून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही पातळ करू शकता किंवा घट्ट पण ठेवू शकता.
अशी आपली डाळ तयार आहे डाळ पकवानसाठी. उकळी आली की बंद करायचा गॅस. आणि ही पुदिन्याची चटणी, तर ही पुदिन्याची चटणी मी आधी तयार केली, ती आधी मी व्हिडिओ दाखवली नाही, आता दाखवते. तर त्याच्यासाठी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, हिरव्या 4 मिरच्या, लसूण, जिरी, थोडंसं आलं, हे सगळं मिक्सरमध्ये मी वाटून घेतले. आणि जेव्हा आपण ही डाळ घेऊ त्या डाळीमध्ये ती 2-3 चमचे पुदिन्याची चटणी टाकून घ्यायची. पुदिन्याच्या चटणीमध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं, त्यांनी चव चांगली येते. हे बघा पकवान आणि ही डाळ, ही पुदिन्याची चटणी आणि हा कांदा, अशा प्रकारे आपला डाळ पकवान तयार आहे. आणि हा कांदा असा डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि पुदिन्याची चटणी पण अशी डाळीत टाकायची. कांदा खातानाच घ्यायचा, पूर्ण डाळीमध्ये टाकायचा नाही आहे. कसं वाटलं डाळ पकवानचा व्हिडिओ ते मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.